तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये आलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण मी बैल बाजाराचा काय बाजारभाव आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, आज दिनांक आहे आठ आठ जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, हा आठवडी बैल बाजार आहे. या बाजारामध्ये शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे खूप चांगल्या क्वालिटीचे बैल येत असतात. मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. टॉप क्वालिटीच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, जास्त का मोठा व्हिडिओ होणार नाही, पंधरा मिनिटं पंधरा मिनिटात व्हिडिओ होणार आहे. जास्त करून मित्रांनो आपल्या परभणी जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. व्हिडिओ इथं आता सुरुवात करतो. मित्रांनो, आता मी सध्या व्यापाऱ्याच्या दावणीवर आहे, तर या दावणीवरच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आणि लगेच शेतकऱ्याच्या बैलाची काही किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता अनिल बाळासाहेब देशमुख यांच्या दावणीवर मित्रांनो लोक खूप थांबलेले आहेत. तर या ठिकाणी काका आपले व्हिडिओ पाहता ना रोजचे, चांगले किमती योग्य सांगतो ना मी, बरोबर? तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपले सबस्क्रायबर खूप भेटलेले आहेत. तर यांच्या दावणीवर तुम्ही आज बैल पाहू शकता, देवणीमध्ये मध्ये आहेत आणि पिवळ्या कलरमध्ये गावरामध्ये आहेत. पाहू शकता तुम्ही जोड संपूर्ण. यांच्या दावणीवरच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो. लगेच शेतकऱ्याची पण बैल खूप चांगल्या क्वालिटी आलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. कोण आहेत या की
आता उसका मैंने
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मोठ्या मापाचे बैल पाहिजे असेल तुम्ही यांना बाळासाहेब नाव अनिल अनिल बाळासाहेब देशमुख यांना भेट द्या.
अनिल बाळासाहेब देशमुख.
मित्रांनो, यांच्या खूप मोठ्या मापाचे गावरान, लाल कंधार, देवणीमध्ये मोठ्या मापाचे बैल असतात. तर समोर मित्रांनो जोड पाहू शकता, एक नंबर हाईटला पण अंगात पण खांदे शिंगाला पण एकसारखा आहे. तर काय काय सांगली किंमत त्याची?
दोन पस्तीस.
दोन लाख पस्तीस हजार किंमत सांगायची आहे. दाताला कसे आहेत?
चार दहा सहा दात.
कामाची गॅरंटी, पायट्या उभाट्या आहे, उभाट्या चालतात आणि पायट्या पण चालतात.
उभाट्या काही पायट्या काही.
कोणाला पाहिजे असेल तर दोन लाख पस्तीस हजार किंमत सांगायची आहे. मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. या ठिकाणी पण एक जोड पाहू शकता, एक नंबर आहे. तर कलरला थोडं कमी जास्त आहे. तर काय सांगली व्हायची किंमत?
दोन दहा.
दोन लाख दहा हजार आहे. आणि दाताला कसं आता हे, याची पण कामाची गॅरंटी पक्की राहील.
सहा सात दात. कामाची फुल गॅरंटी.
तर मित्रांनो समोर पाहू शकता पिवळ्या कलरमध्ये एक नंबर जोड आलेला आहे. मित्रांनो जोड पाहू शकता, एक नंबर आहे. गावरामध्ये ते नाही, हा गावरामध्ये प्युअर गावरामध्ये आहे, पिवळ्या कलरमध्ये जोड आहे.
गावरान.
हाईटला पण अंगात पण पाहू शकता, एक नंबर जोड आहे. तर दाताला कसा होईल हे पिवळा?
कोणचा? दाती यायले.
दाती आले सहा आहे मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी पक्की आहे याची.
पक्की आहे, पक्की.
किंमत किती म्हणली याची?
एक साठ.
एक लाख साठ हजार किंमत आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, कामाची गॅरंटी पक्की आहे. या ठिकाणी काळ्या जांभळ्यामध्ये एक जोड आहे. तर काल दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला तर दाताला सहा सहा आहे मित्रांनो.
यायचे दोन दहा. सहा सात दात आहेत.
काल मला कमेंट आली होती, काळ्या जांभळ्यामध्ये जोड दाखवा, त्यांच्यापाशी आज दोन आहेत. तर किती म्हणजे दोन लाख दोन लाख दहा हजार आहे.
दहा हजार.
कामाची गॅरंटी पक्की आहे. या ठिकाणी पाहू एक लाख नव्वद हजार रुपये किंमत आहे.
एक नव्वद. सहा सात दात.
दाताला सहा सहा आहे, प्युअर देवणीमध्ये आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, देतो त्यांचा नाव देतो, नाव संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करीन, ॲड्रेस ॲड्रेस. तर याची काय म्हणली हो किंमत?
यायची एकतीस.
एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगाल तर काळ चार दातामध्ये सहा दातामध्ये याची कामाची गॅरंटी पाहिजे का उपाटी आहे?
चार दात सहा दात. पायट्या.
तर तुमचं नाव सांगा एकदा मला,
अनिल बाळासाहेब देशमुख.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव अठ्ठावीस शहात्तर सत्याहत्तर.
हां, तर काका आपले आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलद्वारे आणि आकाश सूर्यवंशी फेसबुकद्वारे कोणी गिऱ्हाईक आलं थोडी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. बैलाची किंमत हां
कमी जास्त होईल. भाव करून, बैलाचं पोझिशन बघून भाव करून किंमत होती.
आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगल्यावर. आणि कामाची गॅरंटी पक्की राहील, संपूर्ण गॅ
पक्की पक्की. कामाची कामाची डिवायची झुलायची बसायची सगळी गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. यांच्या दावणीवरचे टॉप क्वालिटीच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. कोणाला खरेदी करायचे, मोठ्या मापाचे बैल खरेदी करायचे असेल तुम्ही यांना भेट द्या. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल मित्रांनो. व्यापारी आहेत.
काय करीत नाही धरा.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपल्या परभणीच्या खंडोबा बैल बाजारामध्ये शेतकऱ्याचा खूप मोठ्या मापाचा जोड आलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा जोड आहे, क्वालिटी पाहू शकता एक नंबर आहे. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर पाहूया कोणी काय किंमत सांगता. घ्या इकडे फिरून घ्या, काय किंमत सांगतात, कामाची गॅरंटी काय, संपूर्ण तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर जास्त करून मी शेतकऱ्याचे बैल टाकत असतो. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, पाहू शकता. हाईटला पण अंगात पण खांदे शिंगाला मी सारखा आहे. तर सॉरी, कोण्या गावचा हो?
कमलापूर.
अमलापूरचा आहे. अं, तर जोडीची किंमत काय सांगली?
एक सत्तर.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगायची मित्रांनो.
हां, दाती आलीत.
दाताला कसे आता हे? दाते आले. कामाची गॅरंटी कशी आहे?
फुल गॅरंटी कामाची.
कामाची गॅरंटी मित्रांनो फुल आहे.
हां,
अं, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस बत्तीस झिरो एक.
हा, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल?
हा होय.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. अं, गाव कोणतं म्हणजे? कमलापूर.
कमलापूर.
कमलापूरचे शेतकरी आहेत. तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याची तुम्हाला तर माहीत आहे, शेतकऱ्याच्या बैलाची संपूर्ण गॅरंटी पक्की असते. तर या ठिकाणी पाहू शकता आपल्या चॅनल खूपच मागणी आहे बारक्या गोऱ्याची. तर काय सांगली किंमत त्याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. कोण्या गावचं हे गोरियात?
दिग्रस.
डिग्रसचे आहेत. अं, किती वर्षाचे असताना आता वासरे?
आता काय माहीत आपल्याला, घेतलेले.
म्हणजे अंदाज घेतलेले घेतलेत का तुम्ही आता इथं बाजारात? बाज ठीक आहे, ठीक आहे.
नाही, इनले आणलेले.
नंबर सांगता का?
नऊ तीन
हां हां
चार झिरो चार एक दोन दोन.
हां हां हां. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. बारकी गोरे आहेत मित्रांनो. हे पण पाहू शकता शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण कलरला पण एकसारखा आहे. पाठीमागून पुढून तुम्ही पाहू शकता. तर पाहूया यांच्या बैलाची काही किंमत आहे, सांगण्याचा प्रयत्न करतो. इकडे घ्या, समोर या, या इकडे इकडे या. मित्रांनो आज खूप चांगला बाजार भरलेला आहे आपला. आठ जानेवारीचा खूप चांगला बाजार भरलेला आहे परभणीचा. तर पाहू शकता दादा, दाताला कसा आता जोड आहे?
सहा सहा दाती आहेत.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. आणि कामाची गॅरंटी कशी आहे? उभाट्या पायट्या?
कामाची गॅरंटी फुल. उभाट्या आणा, भोईट्या आणा.
कोण गाव कोणतं आहे तुमचं?
कडसावंगी.
कडसावंगीचा मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. तर किंमत काय सांगली दादा याची?
एक पंचवीस सांगितली, एक चौदाला दिले.
एक पंचवीस किंमत सांगली होती. एक दिलेत का?
हा, एक चौदाला दिलेत.
एक मित्रांनो या जोडीचा सौदा झालेला आहे.
हा.
अं, एक लाख चौदा हजार मित्रांनो हा जोड दिलेला आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये जोड पाहिजे असेल तुम्ही आमच्या परभणी खंडोबा बैल बाजारला भेट द्या. कोणी घेतला?
हा,
कोणी घेतला?
आणखडी वाढून घ्या.
अंकल वगैरे घेतलेले आहेत मित्रांनो, शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत मित्रांनो. हे पण शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. अं, कोणत्या गावचा आहे?
महाराजाची कडसवंगी.
हा, कडसावंगीचा आहे. आणि दाताला कसं आता हे?
दाताला आलेली नाही.
दाती आलेले आहेत. आणि काका काय किंमत सांगली व्हायची?
हा, यांची का?
किंमत काय सांगली? हा, एक लाख पाच हजार सांगायची.
यांची एक पाच सांगितले.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
देऊ ना.
कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या?
पंच्याण्णवला नव्वदला देऊन टाकू. उभाट्या कामाला चालतं.
कामाला उभाट्या चालतात मित्रांनो.
हो.
अं, पंचावन्न हजार देणार आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो चार ऐंशी सदतीस.
हा हा. कामाची लात मारायची डुवायची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील मित्रांनो.
सगळी सगळी खात्री, सगळी सगळी.
कोणाला हा जोड पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
मित्रांनो गोरी पाहू शकता, एक नंबर गोरी आपल्या परभणीच्या बाजारामध्ये आलेले आहेत. तर फिरून घ्या की क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर आज मित्रांनो खूप या बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचे गोरे बैल आलेले आहेत. तर मी कमीत कमी या खूप दिवसापासून व्हिडिओ बनवत आहे, तर या असा बाजार कधी भरला नाही मित्रांनो, आज भरलेला आहे. तर कोण्या गावचा जोड आहे?
सोड ना.
सोन्ना या गावचा आहे. दाताला कसं आहेत गोरी आता हे?
चार दाते.
दाताला चार चार आहेत. आणि कामाची गॅरंटी पायट्या का उपाट्या आहे?
हा पाहिजे.
पायट्या चालतात दिवसभर. अं, तुमचं नाव काय?
सतीश वामनराव टोंगराज.
किंमत काय सांगली याची?
एकतीस.
एक लाख तीस हजार किंमत सांगाल. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट साठ सोळा त्र्याऐंशी.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
होईल ना.
कामाची गॅरंटी, लात मारायची, डुवायची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, दुईमार नाही, लात नाही, काहीच नाही.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. मित्रांनो गोरं पाहू शकता, खूप मोठ्या खूप मोठ्या मापाचा गोरा आहे मित्रांनो.
तीसला द्यायचं, तीसला.
क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर काय सांगली हो किंमत याची?
याची बावन्न हजार झाले.
बावन्न हजार किंमत सांगायला, कमी जास्त होईल.
कमी जास्त देऊन टाकू हिशोबानं. तुमच्या याच्या आल्यावर पाच हजार रुपये डिस्काउंट देऊ.
अं, दाताला कसं आहे आता?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी पाहिजे उभाट्या.
कामाची दगड बांधून इळभर हाणायचं काम आहे.
फोन नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस ब्याण्णव तेवीस अठ्ठावन्न.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? कामाची गॅरंटी, लात मारायची, डुवायची गॅरंटी पक्की राहील.
व्यवहारामध्ये कमी. सगळी सगळी ओके गॅरंटी, शंभर टक्के गॅरंटी.
मित्रांनो कोणाला एकटं बैल गोरं पाहिजे असेल नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. अं, कोण्या गावून आली तुम्ही?
झरीहून आलो आम्ही.
जरी आली आहे. तर आपले व्हिडिओ पाहायला आवडतात ना?
हा, एकदम नंबर एक.
म्हणजे संपूर्ण मी बाजाराचे व्हिडिओ तुम्हाला.
हा, माहिती माहिती एकदम व्यवस्थित एकदम. काय किरण फावडे.
नाव काय तुमचं म्हणजे? तर मित्रांनो झरीतून आली ना? झरी. हा मित्रांनो झरीमधून आलेले आहेत. आपले व्हिडिओ रोज पाहतात मित्रांनो. तर आज मित्रांनो खरंच बाजार खूप भरलेला आहे आणि आपल्या या ठिकाणी आपले सबस्क्रायबर खूप या ठिकाणी बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. तर कोणाचा आहे? तुमचा आहे? तर काय सांगली भाई किंमत याची? पंचावन्न हजार किंमत सांगाल. दाताला कसं आहे? दाताला चार आहे मित्रांनो. कोणाला एकटं बैल पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या परभणीच्या बाजारामध्ये भेटून जाईल. आणि पंचावन्न हजार किंमत सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
आणि लात मारीत नाही, डुवत नाही, झुरत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
एकदम गॅरंटी, फुल गॅरंटी.
आणि तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन झिरो आठ चौवेचाळीस पंच्याण्णव.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. दाताला चार आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल शेतकरी काय पर्या शेतकरी आहेत मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या बाजारामध्ये तुम्हाला गोरे पण भेटून जातील. गोऱ्याची क्वालिटी पाहू शकता, लाल कंधारामध्ये गोरे आहेत. तर पाहूया काय किंमत सांगतात. कोण्या कोण्या गावचा?
हिंगोली.
हिंगोलीहून आली का?
हा, चार चार.
तर दाताला कशात गोरी आहे? कामाची गॅरंटी पाहिजे का उभाट्या?
पार्ट्या पार्ट्या.
हा, तुमचं नाव काय?
शेषराव.
हा, किंमत किती म्हणले?
एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार किंमत सांगायची मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल, सांगायची किंमत असते. आणि लात मारीत नाही, डुवत नाही, झुरत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही अजिबात. हो हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस चाळीस पंचवीस अठ्ठ्याहत्तर.
हा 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 हा. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता दादा नागोरी गोर आणलेला आहे. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. समोर घे थोडं शांत नाही एकदम.
हो.
तर दाताला कसं आहे?
दोन दात आहे.
दाताला दोन आहे. कामाला पेटवलेलं आहे, हा कोळप्याला धरलेला आहे.
हो, कोळप्याला.
लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही. कोण्या गावचा आहे?
पेडगाव.
पेडगावचा आहे. किंमत काय म्हणली?
चाळीस हजार.
चाळीस हजार किंमत सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना? लात मारीत नाही, डुवत नाही, झुलत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
गरीब.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याहत्तर सदतीस चौतीस.
हा, कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता या एका गोऱ्या सौदा झालेला आहे मित्रांनो. तर हे गोरं होतं. केवढं दिलो?
घेत नाही.
घेतलं का? केवढं घेतलं?
घेतला घेतला.
केवढे?
एकतीस ला दिले, एकतीस ला.
एकतीस हजाराला दिलेलं आहे. अं, मित्रांनो हे गोरं एकतीस हजाराला दिलेलं आहे. नाव काय तुमचं?
शेख चांद.
तर तुम्ही केवढे केवढं घेतलं?
एक एकतीस ला घेतलं, एकतीस.
एकतीस आहे. तुमचं नाव काय?
शेख समज.
तर मित्रांनो पाहू शकता या गोऱ्याचा सौदा झालेला आहे. आता तुम्हाला लाईव्ह सौदा मी दाखवण्याचा प्रयत्न केला असता, अं, मी थोडा उशीर झाला असल्यामुळे मी त्याला सौदा सौद्या थोडं म्हणेल नाही. या ठिकाणी
सनपुरीचे ते सनपुरीचे.
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता थोडा आवाज तिकडे काय गाणं लावलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे कॉपीराईट आपले शंभर टक्के येईल आपल्या चॅनलवर, आपले काही इन्कम होणार नाही आता. तर या ठिकाणी पाहू शकता खूप चांगले मित्रांनो जो, अं, गोरे आहेत मित्रांनो. दाताला कसे तो?
दोन चार.
हे दोन आहे आणि पलीकडे चार आहे. कामाची गॅरंटी पायट्या उपाट्या.
पायट्या.
तर अं, काय सांगली किंमत याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. तर अं, गाव कोणतं आहे तुमचं?
कारेगाव.
कारेगावचे आहेत मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
अं, लात मारायची, डुवायची, बसण्याची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी फुल राहील.
कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर पण दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी अजून एक जोड आहे मित्रांनो, जोड पाहू शकता, एक नंबर जोड आहे. तर अं, काय सांगली होईल किंमत?
एक साठ.
एक लाख एक लाख साठ हजार किंमत सांगायची, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
साठ. हो.
कोणतं गाव तुमचं?
पिंगळी.
पिंगलीचे आहेत. दाताला कसे जात आहे?
दोन दोन जातात.
दाताला दोन दोन आहेत. आणि याची अं, कामाची गॅरंटी कशी? पायट्या उभाट्या?
पायट्या पायट्या.
पायट्या दिवसभरात चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, बसत नाहीत, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
हो. काहीच नाही, काहीच नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की.
तर तुमचं नाव काय म्हणजे?
बाबुराव पळसकर.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अडतीस एकोणसाठ बासष्ट.
ठीक आहे मित्रांनो, आपल्या फेसबुकद्वारे आणि यूट्यूबद्वारे तुम्हाला मी बाजार दाखवत असतो आणि शेतकऱ्या मित्रांनो खूपच मागणी करतात. अं, गोऱ्याची मित्रांनो गोरी पाहू शकता, एक नंबर आहेत. अं, दाताला अवजात आहेत का?
दोन तास झाले.
दाताला दोन दोन आहेत. अं, कामाला पेटीला गाडी वखरा लावले आहेत पक्के.
लावले. हा पण उकळी.
अं, कोणतं गाव तुमचं? किंमत काय सांगली याची?
याची पंच्याहत्तर हजार.
मित्रांनो पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायला, तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. फक्त गाडी वखरा धरलेली आहे, फक्त गाडी वखरा हलक्या हाताने धरलेले आहेत.
हा हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट सोळा चौऱ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
हा मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता सय्यद महबूब यांच्या दावणी आलेला आहे. त्यांच्या दावणीवरची मित्रांनो बैलाची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी असतात. लाल खंदारमध्ये गावरामध्ये असतात. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण यांच्या दावणीवरच्या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर याची काय सांगली हो किंमत? एक लाख पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसं आता हे? कामाची गॅरंटी पाहिजे का उभाट्या? दगड बांधून मित्रांनो दिवसभर चालतात. तर या दाताला कसं आहे?
दाताला चार सहा आहे आणि एक लाख नव्वद हजार किंमत आहे आणि कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या दगडामध्ये दिवसभर चालतात.
हो हो दगड बांधून
तर याची काय म्हणली किंमत?
यायची एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार किंमत आहे. दाताला कसे येतात हे जोड?
चार चार आहे.
दाताला चार चार, कामाची गॅरंटी पायट्या का उभाट्या आहे?
दगड बांधून समजायची.
दगड बांधून समजायची समजायची काय- सम- समजायच्या या जोडीची मित्र दगड बांधून कामाची गॅरंटी राहील. आणि या जोडीची काय किंमत सांगली?
यायची एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार. दाताला कसं आहे?
हे दोन चार आहे.
दाताला दोन चार आहे, कामाची गॅरंटी दगड बांधून दिवसभर. आणि हे दाताला सहा सहा आहे. आणि काय किंमत किती म्हणली?
यायची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला तर कामाची गॅरंटी दगड बांधून हलक्या हाताने दिवसभर चालतात. तर याची काय म्हणली किंमत?
यायची एक प पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला तर
या बुवाचा घ्यावा फोटो बाप्पा.
हा, एक लाख पस्तीस हजार किंमत सांगायला. दाताला कसं आहेत?
हे दोन चार.
दाताला दोन चार आहेत मित्रांनो. अं, पाहू शकता एक नंबर जोड आहे. अजून आहेत का
येत नाही का?
व्यापारी बोले. आपले ते आंबळे गिमळे.
मित्रांनो? ये- यांच्यात अजून पण तीन जोड आहेत. तर जोड पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहेत. तर दाताला कसं आता हे?
त्या सहा सहा आहेत.
दाताला सहा सहा आहेत आणि कामाची गॅरंटी पायट्या उपाट्या याची उपाट्या कामाची गॅरंटी राहील.
कामाची गॅरंटी उपाट यायची.
आणि या ठिकाणी पाहू शकता काळ्या जांभळ्यामध्ये पण मोठा मोठा जोड आहे. तर याची काय सांगली किंमत?
यायची एक पंचावन्न.
दाताला कामाची गॅरंटी उपाट्या
हे आले दाताला. कामाची गॅरंटी दिवसभर उभाट आहे.
कामाची गॅरंटी मित्रांनो दिवसभर उपाट्या. या ठिकाणी पाहू शकता पिवळ पिवळ्या कलरमध्ये एक जोड आहे. तर याची काय म्हणली किंमत?
याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. दाताला कसं आहे दादा?
सहा सहा आहे.
आणि कामाची गॅरंटी उभाट्या.
कामाची गॅरंटी उपाट आहे, उपाट आहे.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण बैलाची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काका नाव काय तुमचं?
सय्यद महबूब.
फोन नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव साठ छत्तीस तेरा ब्याण्णव.
हा तर काका तुमच्या दावणीवरच्या बैलाची किंमत कमी जास्त होईल व्यवहारामध्ये आणि स- संपूर्ण कामाची बसण्याची उठण्याची संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
होईल होईल होईल. पुरी पुरी गॅरंटी, पुरी गॅरंटी.
तर कोणती कोणती बाजार करता तुम्ही?
ब परभणी, कामठा, जवळा.
तर गॅरंटी मित्रांनो यांच्या दावणीवर पक्की असते. आपल्या चॅनलवर कोणी गिऱ्हाईक आलं तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला मी आज परभणीच्या खंडोबा बाजार संपूर्ण तुम्हाला बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला जवळपासच्या संपूर्ण बैल बाजार जेवढी तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर, आकाश सूर्यवंशी या फेसबुक पेजवर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मित्रांनो हा, संपूर्ण बैलाची काही किंमत आहे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर मित्रांनो कोणी व्हिडिओ पाहत असेल फेसबुक पेजला फॉलो करा. मित्रांनो तुम्हाला सांगायचं आहे तर आपल्या फेसबुक पेजवर मित्रांनो दीड महिन्यामध्ये दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. तुमचं मनापासून धन्यवाद. असं सपोर्ट करीत राहा. जवळपासच्या संपूर्ण बाजाराचे ॲनिमल ॲनिमल मार्केटची संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ इथं थांबवतो. मित्रांनो तुम्ही कोणा तालुक्यातून कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडचा बाजार कधी असतो, बाजाराचा तालुका जिल्हा आणि वार सांगा मला कमेंटमध्ये, म्हणजे तुमच्या इकडे बाजारामध्ये येण्याचा प्रयत्न प्रयत्न शंभर टक्के करेल मी.